हॅलो चॅनल, आणि आज आपण चाललेलो आहोत एकविरा देवी या देवस्थानाकडे. तर मी आत्ताच उठलेलो आहे झोपेतून. तर चला आता आपण जाऊया तयारी करून. आणि हा व्लॉग सुरू करण्याच्या आधी हा सबस्क्राईब बटन नक्कीच दाबा. तर मित्रांनो, आता आपण झालेलो आहोत रेडी. तर तुम्ही बघू शकता मी झालेलो आहे रेडी. तर आता आपण जाऊया कारमध्ये. तर ठीक आहे, त्याच्या आधी जरा स्नॅप सोडतो. तर आपले बाप्पाही बसलेले आहेत मंडळात. आज लय कडक ऊन दिसतोय, माहित नाही मी डोंगर चढन का नाही. तसे तसे तर माहित माहित पावाच लय आपलं स्टॅमिना लय. आपले 2K झालेले आहेत, तर धन्यवाद तुमच्या सपोर्टसाठी. आज परत एकदा ट्युशनला दांडी यो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत खेडमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत भाममध्ये. तर आता आपण करणार आहोत नाश्ता. 11:30 वाजता नाश्ता करतोय. महादेव, जेव्हा पण आपण पुण्याला जातो मी इथंच येतो दरवेळेस, माय फेवरेट हॉटेल. मित्रांनो, आपला नाश्ता झालेला आहे आणि आता बारी आहे माझाची. थोडी तर मी पिलेलीच आहे. तर मित्रांनो, आता आपण लागलेलो आहोत मुंबई हायवेला, तुम्ही बघू शकता. तर मंदिराकडे जाण्याच्या पूर्वी आम्ही जाणार आहोत मावशीकडे, जी राहत आहे वडगावला. तर तिथे जाण्यासाठी फक्त 1च किलोमीटरचा रस्ता राहिलेला आहे. नाही आलेला आहे गाव वडगाव.
तिथं ते स्वीट मार्ट आहे.
तर आपण पोहोचलेलो आहोत वडगावमध्ये, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता सगळीकडे नुसते गणपतीचे पोस्टर आहेत, बाप्पांचे. कालच त्यांचं आगमन झालेलं आहे, तर त्यामुळे सगळीकडे सजावट चाललेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता 1:30 वाजलेले आहेत मित्रांनो.
कोणी काय घेईन.
तर आपण मावशीच्या बिल्डिंगच्या खाली पोहोचलेलो आहोत. तर चला जाऊया आता मावशीच्या घरी. मला माहित नाही आपण घरात ब्लॉग बनवू शकतो का नाही, पण बाहेर मी नक्कीच बनवेल.
पार्किंग मध्ये काढलं का ते?
तर मित्रांनो, आपण मावशीच्या घरी पोहोचलेलो आहोत. तर आता आपण थोड्याच वेळात निघणार आहोत एकविरा देवीला. तोपर्यंत मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत डोंगरावरती. डायरेक्ट चालायची पण गरज नाही लागली, आपण डायरेक्ट गाडीवरती आलेलो आहोत.
तर इथे छोटस धबधबा झरणा वाहत आहे वरनं. खूप वरती आलेलो आहे.
काही नाही दिसत आहे.
खूप दमलेलो आहे. मी माझंच काढणार. तर फायनली मित्रांनो, आपण वरती पोहोचलेलो आहोत आणि इथला धबधबा आपण पाहू शकता. मागच्या व्हिडिओ सारखी मिस्टेक मी नाही करणार. खूप दमलोय. तर आता आपण आत घुसलेलो आहोत. या रांगणमधनं जायचं आता. मागच्या वेळेस झालेलं तेव्हा वेगळं होतं, यावेळेस नवय. तर आज गर्दी नाही म्हणून एका झटक्यात दर्शन झालेलं आहे आणि व्यवस्थित पायाही पडायला भेटले देवीच्या. सगळं मोकळे. वाव, मी पहिल्यांदा असं पाहिले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता थोडा थोडा रिमझिम पाऊस आहे, त्याच्यामुळे खूप भारी वातावरण आहे. तर आता आपण जाणार आहोत या केव्ज मध्ये. तुम्ही बघू शकता, मी पण नाही पाहिले, मी पहिल्यांदा जातो या केव्ज मध्ये. लय वेळा देविका आलोय पण याच्यात कधी गेलोच नाही, कारण लय वेळ होतो. तर ठीक आहे, यावेळेस मी जाणार नाही. एकदा गेलेलो आहे मी आत, आता पुन्हा एकदा दुसऱ्यांदा चाललोय आत. तर चला मग आज जाऊया. तर आपण आत आलेलो आहोत. वाव, हत्तींची सोंड कशी काय तुटली. तर मित्रांनो, आत तुम्ही बघू शकता हे चर्च आणि किती खतरनाक. हा सेम सेटअप I think मी कुठेतरी पाहिलाय. लेण्याद्री, हा लेण्याद्री पण हे वरचं खूपच खतरनाक आहे. वाव, चला आता मी चाललो. जाऊ का इकडं? नाही का फाटली. थांब, आता आम्ही जातोच. I think तिथं राजावरती बसून सगळ्यांना इथं ऑर्डर द्यायचा. भाई तो वरती जात कसा काय असेल? चला आज जाऊया.
जाऊ का? एक कदम स्वच्छता की ओर. तुम्हाला वाटत असेल मी खूप आत चालू आहे अंधारात, पण काय नाही. दरी इथे इथे एक एक कलम आहे, नाही काय फाटत नाही. तुम्हाला गंडवत होतो मी. मला आता वाटलं की मला इथं कोणतरी आवाज दिलाय. मी परत तुम्हाला गंडवलं. हाई पण कर, हा स्ट्रक्चर बनवला कसं काय असेल, ते पण इतके एन्शियंट टाइम्स मध्ये. हे तर आता बनवले भाई. पण हे पिलर्स, इथं काहीतरी लिहिलंय. पप्पा, इथं काय लिहिलंय?
ते ब्राझील लिपी, ब्राझील.
जेवढे पण पोल आहेत त्यांच्यावरती वेगळे वेगळे.
ब्राझील.
ब्राझील.
ब्राझील लिपीत लिहिलेलं आहे.
ज्याला पण ब्राझील लिपी येत असेल सांगा मला हे काय लिहिलंय. इथं लिहिलेलं, I think इथं लिहिलेलं आहे साई मराठीचा होमवर्क कम्प्लीट कर. येस. आणि सगळे लोक पाहत आहेत साई होमवर्क करतोय का नाही. भाई साहब, ब्राझिलियन लिपी. मला माहिती आहे काही लोकांचं लक्ष कुठं आहे. ऑफकोर्स माझ्याकडे. I think ही तारीख आहे 22 रिकॉम्ब जे कॉम्ब JCMB JCMB 22 नाही, GOBVI जोगवी. राहिला स्त्रीला सिंदा ब्राहिला. मला शेट काळव, कान शेट काळव. वा, किती उंच आहे गौतम बुद्ध, खूप मोठं आहे. आता आपण इकडे जाऊया. येस, इकडच. I love it. बाई, तर कुत्री तिचे पिल्ल आहेत. ब्लॅक क्युटी. भाई साहेब, ते किती उंच होतं ना हे. इथं माझ्या हाताला टच होते. तर इथंच भाई साहाब खाली बघू. व्हिडिओच्या नादात मी जायचं कामात ना.
इकडं काय आहे बघा, रूम आहे.
भाई, कसं सिक्रेट रस्ता.
अरे इकडं उजेड.
तर ही आहे रूम. तर मी म्हणत होतो की जर साईने मराठीचा होमवर्क नाही कंप्लीट केला तर त्याला या जेलमध्ये टाकण्यात येईल. तर इथून सगळा व्ह्यू येतो. तर इथं आपण जाऊन आलो. तर तिथं आम्हाला जाऊन नाही दिलं, कारण तिथं काहीतरी चिरा पडल्या त्याच्यामुळं. पण बाई बघा, तिथलं एक खांब पडलाय. म्हणजे बाई 5th सेंचुरीपासून हे बनवलेले आहे, तर अजूनही टिकलेले आहे. तर इथं सगळी त्या लेणींची माहिती दिलेली आहे. मी फोटो काढून ठेवतो, तुम्ही वाचू शकता. तू नको मला शिकू शिंग. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हा जुना व्हिडिओ आणि हा सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका.